लक्षात घ्या की छत्रपती आमचं सर्वांचं आराध्य दैव छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल कोणी अनोजगार काढणं एकरी उल्लेख करणं हे कोण सण करणार आहे आपोपर्यंत समाजामध्ये एवढी तीव्र तीव्र प्रतिक्रिया त्याबद्दल आहे तो काँग्रेसचा आहे का राष्ट्रवादीचा आहे की शिवसेनेचा आहे याला या त्या पक्षीय राजकारण विषयाकडे पाहायचं कारण नाही आहे आपलं दैवत जे आहे त्यांच्या संदर्भात जर कोणी एकरी उल्लेख करत असेल आणि तो कोणत्या पक्षात यायला महत्त्व नाही आहे शेवटी ही काय स्वाभाविक लोकांच्यामधली प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळालेली आहे त्यामुळे मला निमित्त लक्षात घेतलं पाहिजे की अशा प्रवृत्तीला वेळच ठेसला पाहिजे आणि त्यांना अशा म्हणून ठीक आहे दा त्यांना हे खेडणे त्यांना अपहरण केलं आहे त्यांना महाराण झाली तो वेगळा विषय तो पोलीस चौकशीमध्ये लक्ष पुढे येईल परंतु ज्यावेळी तुम्ही स्वाभाविक अशा पद्धतीने जेव्हा बेपा बेताल वक्तव्य करतात त्याची प्रत्येक रोमंटर ना त्याचे त्याच्या व्हिडिओ क्लिप्स आहेत ना पुरावे आहेत अगोदर सांगितलं की हा मॉर्फ केलेला व्हिडिओ आहे जेव्हा संपूर्ण व्हिडिओ समोर आला तर त्यांची पळती बळी थोडी झाली म्हणजे तुम्ही बोलल्यानंतरही तुम्ही कबूल करायला तयार नाही इतकं निर्लज्जपणे मी कधी पाहिलं नाही परंतु शेवटी जेव्हा पूर्ण व्हिडिओ समोर येतोय आणि मग तुम्ही त्या गोष्टीचं आता मान्य करताय माझा मुद्दा एवढाच आहे की जायनीज शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये महाराजांच्याकरता कोणी म्हणता आम्ही पंचवीस वर्ष के आंदोलन केलं कोणी म्हणता आम्ही चाळीस वर्ष आंदोलन केलं हे सगळे करते आपल्या आरतदैव त्यांचा अवमान होताना त्या तो तोंड सुरू बसलेले आहेत त्यांचे ते आज कुठं गायब झाले ते म्हणजे महाराजांचा फक्त नावाचा उपयोग किंवा त्यांच्या पुतळ्याचं राजकारण आपल्या स्वतःच्या तुमड्या भरण्यासाठी नित्या वर्ष करत होता का ते तर ते त्या पक्षाचे अध्यक्ष आहेत स्वाभाविक त्यांना असं वाटत असते की अमुक एक भाजपाच्या लोकांनी काय केलं असेल पण हर्षवर्धन सपकाळी माझे तसे जुने मित्र आहेत परंतु त्यांना मला एवढं सांगायचं आहे की तुमच्या लोकांनी जे काही तिथे ज्या पद्धतीने मुक्तफळं उधळलेली आहे तुम्ही एकदा ती व्हिडिओ क्लिप पाहा तुम्हीच तुमच्या त्या पक्षाच्या अध्यक्षाला पक्ष काढून टाकाल अशी माझी अपेक्षा आहे माझं नाव घेतल्याचे पूर्ण होत नाही आणि म्हणून त्या घटनेचा एकरी उल्लेख आदरणीय महाराजांचा होत असताना त्याचा निषेध करायचा नाही म्हणजे ती सुद्धा आनंद तुमच्यामध्ये नाही आहे ज्यांच्या ज्याच्यामुळे माझी आरोप होतो त्या घटनेचा का निषेध काय करत नाही हा खरं मला प्रश्न आहे